ग ग गौतमीचा म्हणलं तरी टाळ्या शिट्ट्या चालू होत्या. आज जन मान सन्मान सगळीकडे आज तुझं नाव आहे, सगळं आहे. ही कृपा तुला महापुरुषांची आहे की नाही?
आहे, नक्की आहे, नक्की.
मग एकदा बाबासाहेबांसाठी म्हण.
डॉक्टर बाबासाहेबांचा.
अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान,
बाबासाहेबान.
सुख वैभव आज आमच्या थाटात आहे, पंचपक्वान आमच्या ताटात आहे, सोन्याची रास आज आमच्या वाटात आहे, अन भीमाच पोरग आज लय मोठ्या थाटात आहे.
भीमाच पोरग आज लय थाटात आहे.
अरे कुणाच्या डोक्याला बाशिंग आहे, कुणाच्या डोक्याला बाशिंग आहे, कुणाच्या गाडीला वॉशिंग आहे. नशीब वाटतंय की जय भीमवाल्यांच्या जाती जन्माला आलो, कारण बाबा भीमाचं पोरग सगळ्यात डॅशिंग आहे. डॅशिंग असेल तरच टाळी वाजवा, नसेल तर वाजवू नका. काय झालंय? सध्याचं माझं नवीन गाणं, आर VIP राहणं, आर VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. आर VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान. कुणामुळं? अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान,
बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान.
VIP राहणं, VIP खाणं, VIP राहणं, VIP खाणं, VIP खाणं, VIP राहणं, VIP मान सन्मान, VIP मान सन्मान. अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान,
बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान.
अरे भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास, आज भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास, आज भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास, आज इस्तरीची कापड त्याला अत्तराचा वास,
इस्तरीची कापड त्याला अत्तराचा वास, इस्तरीची कापड त्याला अत्तराचा वास.
भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास, भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास, माझ्या भीमामुळं बदलली रे जिंदगी ही खास, आज इस्तरीची कापड त्याला अत्तराचा वास,
इस्तरीचं कापड त्याला अत्तराचा वास, इस्तरीचं कापड त्याला अत्तराचा वास.
अरे भारीतला बुटन भारीतला सुट, भारीतला बुटन भारीतला सुट, अंगावरी सोनं नान. आज आहे का नाही? अरे भारीतला बुटन भारीतला सुट, अंगावरी सोनं नान. आज महाराष्ट्राचा ख्यातनाम गायक गौतम हराळ माझा भाऊ आहे. गौतम जरा ये रे पुढं. गौतम हराळसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अरे भारीतला सुट ना भारीतला बुट, अंगावरी सोनं नान. आहे का नाही? बाबासाहेबांमुळे त्याला सोन्याची कावीळ झाली. लोकांना रक्तात कावीळ होती, याला बाबासाहेबांच्या आशीर्वादानं कावीळ झाली. नुसता सोन्याला लकडलेला आहे गौतम हराळ. अरे भारीतला सुट ना भारीतला बुट, अंगावरी सोनं नान. गौतम हे कुणी दिलंय तुला?
अरे बाबा साहेबान दिलं रे बाबा साहेबान,
बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.
अरे जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, अरे जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, वाया गेली आस्ती पिढी माझ्या भीमान घडवली.
असती पिढी माझ्या भीमान घडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान वाचविली.
आज लाखा लाखान, आज लाखा लाखान घेऊन गाता बेंद्रेचा पोरगा गाणं. पहिलं आम्हाला फुकट गावं लागायचं, फुकट आमच्या वाडवडिलांना फुकट स्टेशनवर बसून इकडं तिकडं ह्याच्या घरी त्याच्या घरी फुकट गायला लागायचं. पण आज ते दिवस राहिलेत का? नाही. आज लाखा लाखान घेऊन गाता बेंद्रेचा पोरगा गाणं, हे हे बेंद्रेचं पोरगा गाणं कुणामुळं आणि कुणी दिलं? अरे बाबासाहेबान, माझ्या बाबासाहेबान,
बाबासाहेबान, माझ्या बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान
व्हीआयपी राहणं, अरे व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं, व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं,
VIP राणा, VIP खान, VIP Rana, VIP Khan,
VIP राहणं, व्हीआयपी खाणं, व्हीआयपी मान सन्मान, व्हीआयपी मान सन्मान. भारत भाऊ 2 मिनिटं वर या, या तुम्हाला विचारतो जरा, द्या 2 मिनिटं या बरं. नाही घेतो ना, इथं पुढंच घेतो मी. आज भारत भाऊचा व्हीआयपी थाट तुम्ही बघताय, व्हीआयपी एंट्री कशी झाली त्यांची, व्हीआयपी माणूस कसा आहे हे प्रत्येकाला माहिती आहे. त्यांना विचारतो की हे जे काही व्हीआयपी भवितव्य आज तुम्हाला लाभलेलं आहे, हे कोणामुळे लाभलेलं आहे? अरे व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं, व्हीआयपी मान सन्मान. भारत भाऊ हे कुणामुळे लाभलंय तुम्हाला?
बाबासाहेब शिवाजी महाराजांनी.
वा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अरे बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे
बर, असं नका समजू, असं नका समजू की मी भारत भाऊचं नाव घेतलं आणि फक्त भारत भाऊला म्हणजे जेंट्स लोकांनाच दिलं बाबासाहेबांनी, असं आहे का? एका जाती धर्माला दिलं छत्रपती शिवाजी महाराजांनी, बाबासाहेबांनी एका जाती धर्मापुरतं केलं असं आहे का? फक्त गड्यांना दिलं असं आहे का? लाखो दिले की धडकन, जिथं नाव घेतलं की तुम्हाला लई चाव येतो. गौतमी ये जरा बाळा पुढं, तिच्या पण तोंड नाही का? तुम्हाला काय वाटलं फक्त आम्हालाच दिले? आज जो मान सन्मान तुला मिळाला सगळा, ग ग गौतमीचा म्हणलं तरी टाळ्या शिट्ट्या चालू होत्या. आज जन मान सन्मान सगळीकडे आज तुझं नाव आहे, सगळं आहे. ही कृपा तुला महापुरुषांची आहे की नाही?
आहे, नक्की आहे, नक्की.
मग एकदा बाबासाहेबांसाठी म्हण,
डॉक्टर बाबासाहेबांचा.
अरे बाबासाहेबान दिलं हे बाबासाहेबान,
बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान,
अरे व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं, व्हीआयपी राहणं, व्हीआयपी खाणं, VIP राहणं, VIP खाणं, VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान, हा सारा VIP मान सन्मान. अरे बाबासाहेबान दिला रे बाबासाहेबान,
बाबासाहेबान दिला रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिला रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिला रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिला रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिला रे बाबासाहेबान.